नमस्कार. दोन हजार चोवीसची जी निवडणूक सुरू झालेली आहे, त्या निवडणुकीमध्ये भिवंडी लोकसभेमध्ये भिवंडी लोकसभेचे उमेदवार म्हणून केंद्रीय पंचायत राज मंत्री, या विभागातले लाडके खासदार कपिलजी पाटील साहेबांना तिकीट मिळालेलं आहे. आणि या भिवंडी लोकसभेमध्ये ज्या सहा विधानसभा येतात, त्या सहापैकी एका विधानसभाचा मी निवडणूक प्रमुख आहे. पक्षाच्या नेतृत्वाने कल्याण पश्चिम विधानसभा म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिलेली आहे आणि प्रामुख्याने बूथची रचना, सुपरवायझर्सची रचना, शक्ती केंद्र, पन्ना प्रमुख अशा प्रकारचे पक्षाने नियोजन करून दिलेली रचना आहे. मतदार यादीमध्ये बूथ लेवलला अभ्यास करणं, मतदारांची वर्गवारी करणं, गेल्या वेळेला मिळालेलं मतदान त्याची टक्केवारी, त्याच्या कॅटेगरी केल्यात ए बी सी डी, जिथे कमी मतदान आहे तिथे मतदान वाढेल कसं याच्यावरती फोकस करणं, बूथ लेवलला प्रॉपर संघटना बांधणं पन्ना प्रमुखांना सोबत घेऊन, त्या विषयाच्या अनुषंगाने प्लस नमो ॲप डाउनलोड करणं, सरळ ॲप डाउनलोड करणं, नमो ॲपच्या मार्फत मायक्रो डोनेशन करणं, अशा प्रकारचे विविध ॲक्टिव्हिटी पक्षाने दिलेल्या आहेत. आत्तापर्यंत या सगळ्या विविध ॲक्टिव्हिटी सुरू आहेत. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा, प्रत्यक्ष फील्डवरती जाऊन मतदारांना भेटणं, त्यांच्याशी संवाद साधणं, मताधिक्य वाढण्याकरता प्रयत्न करणं, मतदारांच्या अडीअडचणी समजून घेणं, वोटिंग लिस्टमध्ये त्यांचं नाव आहे, इथे आहे, बाहेर आहे का नाही आहे याचा देखील अभ्यास करणं, मतदारांशी संवाद साधणं. खरं तर मतदारांशी संवाद साधताना कुठल्याही प्रकारची अडचण आम्हाला समोर दिसत नाही आहे, कारण प्रत्येक बूथवरती, प्रत्येक एरियामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी जिंदाबाद, नरेंद्र मोदींच्या नावाने लोक मतदान करण्याकरता उत्सुक आहेत. नरेंद्र मोदीजींनी जे गेल्या नऊ वर्षामध्ये, साडेनऊ वर्षामध्ये जी कामं केलेली आहेत त्याची तुलना लोक करतायत. अगोदरच्या कारकिर्दीतली सत्ता आणि मोदीजींच्या कारकिर्दीतली सत्ता यामध्ये झालेला विकास आणि यापूर्वी न झालेला विकास, तर लोकांच्या समोर हा लेखाजोखा असल्यामुळे लोकांना नरेंद्रभाई मोदींना वोटिंग करायचं आहे. भले आज उमेदवार कपिलजी पाटील आहेत, कपिलजी पाटील साहेबांनी देखील मोदी साहेबांच्या माध्यमातून, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून भिवंडी लोकसभेमध्ये प्रचंड प्रचंड विकासाची कामं केली आहेत, विकासाचा निधी आणलेला आहे, अनेक कार्यक्रम केलेत, इव्हेंट केलेत, ॲक्टिव्हिटी केलेत, लोकांशी संवाद साधला, संपर्क साधलेला आहे, लोकांच्या सुखादुखामध्ये देखील ते उपस्थित राहिलेले आहेत.
आणि त्यामुळे लोकांशी त्यांची नाळ जोडली गेलेली आहे. कपिल पाटलांबद्दल सांगायचं झालं तर एकच महत्त्वाची बाब म्हणजे त्यांना कुठल्याही सर्वसामान्य व्यक्तीने, सर्वसामान्य कार्यकर्त्याने फोन केला तर त्याचा फोन उचलतात, त्याला रिस्पॉन्ड करतात, त्याची काम त्याचं काम काय ते समजून घेतात आणि त्याला मदत करण्याचा एक अत्यंत प्रामाणिक त्यांचा हेतू असतो. जनतेशी नाळ जोडलेला, जनतेमध्ये सर्वत्र दिसणारा, आता बऱ्याच वेळा आमदार खासदार लोकांना दिसत नाहीत, पण आपल्या भिवंडी लोकसभेतले कपिल पाटील साहेब वारंवार या कल्याण पश्चिममधला तर अनुभव हा सगळ्यांचा सर्वत्रिक अनुभव आहे. मग कधी गार्डनमध्ये दिसतील, कधी मैदानावरती दिसतील, कुठल्या मंदिराच्या कार्यक्रमामध्ये दिसतील, कधी लग्न सोहळ्यामध्ये दिसतील, कधी स्वतःचा इव्हेंट दिवाळी पहाटचा कार्यक्रम असेल, अशा विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून लोकांच्या समोर जाणं, लोकांना भेटणं, लोकांशी संवाद साधणं, लोकांना सहज उपलब्ध राहणं हा कपिल पाटील साहेबांचा खूप मोठा जमेचा जमेची बाजू आहे. विकासाची अनेक कामं, स्मार्ट सिटीमधलं योगदान असेल, रेल्वेच्या स्मार्ट सिटीतलं योगदान असेल, रस्त्यांचं सुशोभीकरण असेल, रस्ते चांगले करणं असेल, अनेक प्रलंबित प्रकल्प होते भिवंडी लोकसभेतले, ते त्यांनी मार्गी लावून टाकले, मार्गी लावलेत, नुसते सोडले नाहीत, मार्गी लावले. असं विकासाचा एक अजेंडा ज्या कपिल पाटील साहेबांकडे होता आणि त्यांना खास करून पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब या सगळ्यांचं सहकार्य मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्यामुळे या भिवंडी लोकसभेचा विकास आणखीन गतीने पुढे न्यायचा असेल तर त्यांना येत्या या निवडणुकीमध्ये देखील प्रचंड बहुमताने, खरं तर मी स्वतः आमच्या पूर्ण टीमने निर्णय केलेला आहे की कल्याण पश्चिममधून यावेळेला दोन लाखपेक्षा जास्त मतदान झालं पाहिजे आणि त्याकरता मी माझं मायक्रो प्लॅनिंग, मी आमदार असताना किंवा मी आमदार नसताना जिल्हाध्यक्ष असण्यापासून मी संघटनेतला कार्यकर्ता आहे. माझं प्लॅनिंगवरती जास्त भरो फोकस असतं. मी संघ अखिल भारतीय विद्यार्थी परिषदमधून पुढे आलेला कार्यकर्ता आहे. त्या नियोजन करून कार्यक्रम करणं हा माझा एक आवडता कार्यक्रम आहे. त्या दृष्टिकोनातून मायक्रो प्लॅनिंग करून आम्ही सर्व कार्यकर्त्यांना, कार्यकर्त्यांमध्ये एकजूट आहे, कार्यकर्त्यांमध्ये कुठल्याही प्रकारचं मतभेद नाहीत, मतभेद होते थोडेफार, ते दूर पण झालेले आहेत, ते दूर पण केलेत कपिल पाटील साहेबांनी, वरिष्ठ नेत्यांनी ते दूर केले आणि आज सगळे एकत्र येऊन आज कल्याण पश्चिम विधानसभेमधून मी निवडणूक प्रमुख म्हणून त्यांना ग्वाही दिलेली आहे की दोन लाखपेक्षा जास्त मतदान, गेल्या वेळेला एक लाख सोळा हजार मतदान होतं, आता हे टक्केवारी वाढून, मतदानाचा टक्का वाढवून, मतदान प्रत्येक बूथवरनं वाढवून कसं आम्हाला जास्तीत जास्त मतदान वाढवता येईल आणि दोन लाखाचं मताधिक्य फक्त कल्याण पश्चिममधून कसं त्यांना देता येईल याकरता आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.